नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तैसा मी एक वाचूनी काही, तया तयाही सकट नाही, हे चौथी भक्ती पाही माझी तोल आहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1111. 18व्या अध्यायाच्या अखेरच्या भागामध्ये गीतेतल्या साऱ्या संवादाचा जणू सारभूत विचार आलेला आहे. कोणाही व्यक्तीची अध्यात्म मार्गावरची वाटचाल ही कोणता तरी एखादा मार्ग पत्करून होत असते. ज्याच्या प्रवृत्तीला जो जुळेल तो मार्ग त्यानं घ्यावा आणि ईश्वर साक्षात्काराच्या दिशेनं पावलं टाकावीत. त्यात कर्माचा मार्ग आहे, ज्ञानाचा आहे, त्याचप्रमाणे योगाचा आहे, तसाच भक्तीचा आहे. कर्माच्या मार्गाला एक मर्यादा आहे, तर योग सर्वांना जमेल असे नाही. ज्ञान मात्र कुणालाच बाजूला ठेवता येत नाही, कारण साऱ्या आध्यात्मिक साधनेचा तो पाया आहे. भक्तीचा मार्ग सर्वात सोपा, प्रारंभ करण्यास तर फारच चांगला, कारण कुणीही कितीही अज्ञानी असला तरी तो ईश्वरावर प्रेम करू शकतो. ते प्रेम हेच भक्तीचं मूळ रूप असतं. या आरंभीच्या केवळ प्रेमरूप भक्तीला जसजशी ज्ञानाची बैठक मिळत जाते तसतशी ती वरच्या पातळीवर पोहोचते. अखेरच्या अवस्थेत ही भक्ती सारा अध्यात्म ज्ञान आणि त्यातले सारे सिद्धांत आपलेसे करून जणू या सर्वांसकट पुढे जाते. ज्ञानदेवांना ही अंतिम स्वरूपातली भक्ती अभिप्रेत आहे. या भक्तीची अद्वैत ज्ञानाशी जणू मिठी पडलेली असते. किंबहुना त्या अद्वैताची प्रत्यक्ष प्रचिती हेच ज्ञानदेवांनी वर्णन केलेल्या सर्वश्रेष्ठ भक्तीचं रूप आहे. गीतेच्या 7व्या अध्यायात आर्त, अर्थार्थी आणि जिज्ञासू असे 3 प्रकारचे भक्त सांगून झाल्यावर ज्ञानी हा चौथा भक्त होय असा उल्लेख आलेला आहे. त्याचा संदर्भ देऊन ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, हा ज्ञानी भक्त अनुभवाच्या अंगानं कोणत्या पातळीवरचा असतो? चराचर विश्वाच्या या साऱ्या पसाऱ्यात एका भगवंता वाचून त्याला दुसरं काहीही जाणवत नाही. जिकडं पाहिल आणि जे पाहिल त्या सर्वांच्या ठाई त्याला एक भगवंत दिसत असतो. एवढंच नव्हे तर तो स्वतःही त्या भगवंताहून निराळेपणानं उरत नाही. त्याचं अवघं मी पण ईश्वर भावात विलीन झालेलं असतं.
अद्वैताची प्रचिती घेणाऱ्या अशा ज्ञानी पुरुषाला त्या चौथ्या भक्तीचा लाभ होतो. 18व्या अध्यायात या ठिकाणी पराभक्तीचं वर्णन चाललेलं आहे. चार प्रकारच्या भक्तांमधील ज्ञानी पुरुषाची भक्ती तीच अद्वैताच्या अनुभवावर आधारलेली पराभक्ती असा ज्ञानदेवांचा सिद्धांत आहे.